विशाल पाटील यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. खरं बघितलं तर त्या ठिकाणी जे कार्यकर्ते लढले, ज्यांनी कारखानदारांच्या विरोधामध्ये अनेक आंदोलन केली, संघर्ष केला, लाट्या काट्या खाल्ल्या, तुरुंगात गेले, त्या कार्यकर्त्यांना ही उमेदवारी देणं गरजेचं होतं. परंतु ज्यांनी शेतकऱ्याच्या घरादारावरती वरवंट फिरवला अशा एका साखर कारखानदारांनाच हिने शेवटी या ठिकाणी उमेदवारी दिली. अनेक लोक म्हणायचे की वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखान्याच्या विरोधामध्ये राजू शेट्टी आंदोलन का करत नाहीत, आणि त्याचं गमक आज खऱ्या अर्थानं उलगडलेलं आहे की कारखानदारांचं आणि यांचं साठलोटं होतं आणि म्हणूनच ते त्या कारखान्याच्या विरोधामध्ये आंदोलन करत नव्हते. दुसऱ्या बाजूला मला एक आठवण झाली की जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये ज्या कारणानं मला स्वाभिमानीतून बाहेर पडावं लागलं त्याच्यामध्ये एक तिने महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलेला होता की घराणेशाही मला चालणार नाही. माझा मुलगा जिल्हा परिषदेला उभा राहिलेला होता. मग आता विशाल पाटील ही घराणेशाही नव्हे का? मग ह्या आता घराणेशाही राजू शेट्टींना अधिकृत चिन्ह देऊन स्वाभिमानीचं या ठिकाणी चाललेले आहे. याचा अर्थ हा माणूस हा ढोंगी आहे, लोकांना भावनिक करून की मी एकदम काशीसनं धुवून आलेलो आहे अशा पद्धतीची वल्गना करत असतो. हे आता स्पष्ट झालेलं आहे. त्याचं खरं रूप राजू शेट्टीचं उलगडलेलं आहे. हा शेतकऱ्यांचा नेता नाही, हा कारखानदारांचा नेता आहे आणि म्हणून हा कारखानदारांच्या पार्टीमध्ये गेलेला आहे. कारखानदारांची मदत घेऊन हा निवडणूक लढवत आहे. पण निश्चितपणानं हातकणंगले मतदारसंघामध्ये सुद्धा खऱ्या अर्थानं या ठिकाणी एक मोठा भूकंप झालेला आपल्याला निश्चितपणानं दिसेल. या ठिकाणी धैर्यशील माने हे महायुतीचे उमेदवार निवडून येतील आणि इकडं सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा संजय काका पाटील हे निश्चितच 5 लाखापेक्षा जास्त मतधिक्यानं त्या ठिकाणी निवडून येतील. आणि आता हा राजू शेट्टी हा शेतकऱ्यांचा नेता नाही तर हा कारखानदारांचा नेता आहे. हा संदेश संपूर्ण महाराष्ट्रात गेल्याशिवाय राहणार नाही.
तुपकरांचं काय?
तुपकरांवर अन्याय झाले, रविकांत तुपकरांवर.
रविकांत तुपकर.
शेवटी त्यांच्या पक्षातला तो संघटनेतला अंतर्गत प्रश्न आहे, परंतु मला वाटतं की जे कार्यकर्ते प्रामाणिकपणानं काम करत आहेत त्यांच्यावर अन्याय होता कामा नये. परंतु राजू शेट्टींचं धोरणच हे आहे की मी सोडून कोणी कार्यकर्ता मोठा होता कामा नये आणि याची ते पुरेपूर दक्षता घेत असतात. मी फक्त या माढा लोकसभा मतदारसंघ लढवला, इथल्या जनतेनं माझ्यावर अलोट प्रेम केलं आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाने या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि चंद्रकांत दादांनी मला संधी दिली म्हणून मी मंत्री होऊ शकलो. नाहीतर राजू शेट्टी हे खऱ्या अर्थानं मांजरीनीसारखं त्यांचं रूप आहे. मांजरीन स्वतःच्याच पिल्ल्याला खात असते, तसे हे कार्यकर्त्याला खाऊन मोठा झालेला नेता.
रविकांत तुपकरांबद्दल सहानुभूती आहे का?
माढ्यामध्ये
निश्चितच चळवळीतला कार्यकर्ता म्हणून माझा सहकारी म्हणून त्याचंही काम फार मोठं आहे. रविकांत तुपकरनं सुद्धा या चळवळीला मोठं योगदान दिलेलं आहे. जरूर आमचे मतभेद असतील, त्याला खऱ्या अर्थानं संधी मिळणं गरजेचं होतं.
तुम्ही देताय
भाऊ,
असं मला वाटतं.
तुम्ही देताय संधी तुपकरांना?
नाही, शेवटी व्यक्तिगत प्रत्येकाचा मत असतं, त्याने त्याचा वैयक्तिक निर्णय घ्यायचा आहे. माझ्या मात्र रविकांत तुपकरला मनापासून शुभेच्छा आहेत.
भाऊ, माढ्यामध्ये आपण निवडणूक लढवली मागील, यावेळेस आपल्याला काय वाटतं, किती मताधिक्य मिळेल?
नाही, माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं, मागच्या वेळी जनता विरुद्ध नेते अशी ती निवडणूक झालेली होती, परंतु यावेळेला जनता आणि मग माढ्यातील प्रमुख नेते मंडळीसुद्धा हे भारतीय जनता पक्षाबरोबर, महायुतीबरोबर आहेत आणि मला निश्चित खात्री आहे की मोठ्या फरकानं या ठिकाणी महायुतीचा उमेदवार विजय होईल अशा पद्धतीचं आजचं तरी.